नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेची सदतीसावी वार्षिक सभा उत्साहात संपन्न. सभासदांना पंधरा टक्के लाभांश देणार, चेअरमन रावसाहेब जिनगोंडा पाटील यांचं प्रतिपादन. सांगली येथील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीची सन दोन हजार तेवीस चोवीस सालची सदतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस साठी सभासदांना पंधरा टक्के लाभांश देणार असल्याची घोषणा संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी केली. या घोषणेचं सभासदांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं. सभेची सुरुवात संस्थेचे श्रद्धास्थान कर्मवीर भाऊराव पाटील व स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब चोपडे यांच्या प्रतिमापूजन व दीपप्रज्वलनानं झाली. त्यानंतर व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकअण्णा सकळे यांनी श्रद्धांजली ठरावाचं वाचन केलं. त्यावेळी दिवंगतांना दोन मिनिटं स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. आजच्या सभेचं स्वागत प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी केलं. ते काय म्हणाले, आपण सविस्तर पाहूया.
कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या या निमित्तानं उपस्थित असलेले आमच्या संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर सकळे, Vasantrao Navale, Makte Patil, doctor Khade, doctor Bhiku doctor Chetan Bharti वहिनी, तसेच ॲडव्होकेट एस पी मगदूम, लालासाहेब फुटे, के के नाना माळी, तसेच आमचे जनरल मॅनेजर अनिल मगदूम, आमचे सी ए वांगीकर, उपस्थित सर्व ठेवीदार, कर्जदार, सेविंग खातेदार, आमच्या संस्थेच्या विविध शाखेचे सर्व सल्लागार आणि उपस्थित आमचे सर्व हितचिंतक, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या या सदतीसाव्या आपण घेत आहोत. सदतीस वर्षाचा आढावा आपण ज्यावेळेला घेतो त्यावेळेला ही पतसंस्था जे जे ठरवते ते ते परत प्रत्येक वेळेला पूर्ण करते, असंच आजचा इतिहास आपणाला सांगतो. आपण गेल्या जनरल मीटिंगला आपण ठरवलं होतं की एक हजार कोटीचा ठेवीचा उद्देश करायचं आणि मला सांगायला आनंद वाटतो की एक हजार कोटीचा ठेवीचा उद्देश आम्ही मार्च पूर्वीच पूर्ण केला आणि आज अखेर आपल्या संस्थेचे अकराशे तीस कोटीच्या ठेवी आपण उद्देश पूर्ण केला. व्यवसाय वाढीचा सुद्धा आपण दोन हजार कोटीचा उद्देश ठेवलं होतं, तो दोन हजार कोटीचा टप्पा सुद्धा आपण पूर्ण केलेला आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेनं ह्या वर्षाचं जर आपण प्रत्येक गोष्ट बघितली तर ठेवीमध्ये आपण एकवीस टक्क्यांनी वाढ केलेली आहे, कर्जामध्ये तीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे, भाग भांडवल सोळा टक्क्यांनी वाढलेलं आहे, सभासद सभासदांची संख्या सुद्धा पंधरा टक्क्यांनी वाढलेली आहे.
आणि ढोबळ नफा आपण सव्वीस कोटीचा केला आणि जवळजवळ तीस टक्क्यानं ढोबळ नफ्यामध्ये वाढ झालेली आहे. निव्वळ नफा आपला वीस टक्क्यानं वाढलेला आहे आणि उत्पन्नाचा वाढसुद्धा बत्तीस टक्क्यानं झालेली आहे. कुठल्याही संस्थेत छोटी संस्था असेल पाच पंचवीस कोटीची आणि तर दहा टक्के आणि वीस टक्के वाढणं म्हणजे काय कौतुकाचं नसतं, पण आपण एक हजार कोटीचा टप्पा असताना सुद्धा सगळ्या गोष्टीमध्ये एक वीस पंचवीस टक्क्याच्या वरती आपली वाढ करतोय. हे सगळ्या सभासदांचं, ठेवीदारांचं आणि आपल्या सर्वांचा या संस्थेवरती असलेला विश्वास या निमित्तानं दिसून येतो. मध्यंतरीच्या काळात ऊस बिलं जरा लवकर आली नाहीत म्हणून एन पी एल जी आपले सहा टक्क्याला गेली होती, परंतु त्या जनरल मिटिंगपर्यंत आपण तो एन पी ए खाली आणून वन पॉईंट नाईन नव्वद म्हणजे दोन टक्क्याच्या खाली आपण नाही तर हा एन पी ए आणलेला आहे. कर्जदारांना माझी विनंती आहे की आपले हप्ते आणि व्याज व्यवस्थित भरून आपल्या संस्थेच्या ह्या उत्कर्षाला तुमच्या व्याजामुळं आणि तुमचे हप्ते व्यवस्थित आल्यामुळं वाढ होणार आहे. तर सर्वच कर्जदारांना माझी विनंती आहे, आपल्याला ज्या ज्या वेळेला कर्ज लागतात त्यावेळेला संस्था एका पायावर तुम्हाला कर्ज देते, तर हप्ते आणखीन व्याज भरण्यामध्ये दिरंगाई करू नका. चांगल्या पद्धतीनं आपले हप्ते आणि कर्ज भरून आपल्या संस्थेला उत्कर्षाला हातभार लावावा असं या निमित्तानं मी विनंती करतोय. आपल्या संस्थेनं ह्या वर्षी विमा संरक्षणचं कवच चालू केलं. ॲक्सिडेंट विमा होतो आणि त्यांच्या घराला सगळ्याच अडचणी येतात म्हणून आम्ही एक पन्नास लाखापर्यंत विमा विमा कवच चालू केलेला आहे. आणि अगदी नगण्य म्हणजे बावीस पैसे, मला वाटतं हजाराला बावीस पैसे अशा पद्धतीनं पडतं. आणि कोणाचा जर अपघात झाला तर त्यांच्या फॅमिलीला जी अडचण येते ती अडचण होऊ नये म्हणून आम्ही ते कवच चालू केलं. आणि गेल्या वर्षीसुद्धा एक दोन चार लोकांनी ह्याचा फायदासुद्धा झालेला आहे. काही पेशंट गेल्यामुळं त्यांना दोन दोन लाख रुपयेचा आपण जे काही विम्याचा अपघाताचा विमा उतरला होता त्यांना ते पैसे दिलेत, आपलं कर्ज काय पाच पन्नास हजार भरून ही सुद्धा आपल्या ह्या संस्थेनं फॅसिलिटी चालू केलेली आहे. गेल्या वर्षी आपण आईवडिलांच्यासाठी दहा टक्के रक्कम कट करून त्यांच्या खात्यात जमा करण्याचं जे धोरण अवलंबलं, मला सांगायला आनंद वाटतो की शंभर टक्के आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी यासाठी पाठिंबा दिला आणि प्रत्येकाच्या खात्याला आता दहा टक्क्यानं पैसे जाऊ लागलेत. आणि हे सुद्धा आमच्या या कर्मवीर पतसंस्थेला एक त्यांच्या रूपानं आशीर्वाद मिळतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून तुम्हाला आम्हाला सर्वांनाच आनंद होत आहे. आपण नफा विभागणी जर बघितली तर ह्या संस्थेच्या वेळेला नफा विभागणी आम्ही केलेली आहे. ती नफा विभागणी मी आपल्यासमोर वाचून दाखवतो.
आपल्याला तेरा कोटी पंचवीस लाखाचा निव्वळ नफा झालेला आहे आणि गेल्या वर्षाचा तीनशे पंचावन्न नफा जर ॲड केला तर आपणाला तेरा कोटी पंचवीस लाख तीनशे पंचावन्न रुपये पंचावन्न पैसे इतका निव्वळ नफा झाला होता. त्या नफ्यामधला राखीव निधी पंचवीस टक्क्यानं तीन प तीन कोटी एकतीस लाखाच्या वरती राखीव निधी पंचवीस टक्क्यानं आपण कटिंग केलेला आहे. सभासदांना ह्या वर्षीसुद्धा लाभांश आपण पंधरा टक्क्यानं दिलेला आहे. इमारत निधीसाठी ऐंशी लाखाची तरतूद केल्या. एन पी एची तरतूदसुद्धा दोन कोटी पासष्ट लाखांनी केलेली आहे. तंत्रज्ञान विकास निधीसाठी एक लाख सोळा हजाराचा केलेला आहे. नोकर बोनस हा एक लाख एक कोटी एक्क्याऐंशी लाखाचा केलेला आहे आणि शिल्लक नफा चारशे त्र्याऐंशी पुढच्या वर्षासाठी आपण वर केलेला आहे. मला सांगायला आनंद वाटतो की उपनिबंधक आम्हाला सेमी नेहमी म्हणतात, एक तुमची आदर्श पतसंस्था आहे, छोट्या मोठ्या पतसंस्था तुम्ही नेहमी विलीन कर करून घेत जावा आणि त्यांच्या सभासदांना कुठल्या ठेवीदारांना सुद्धा तुमच्या ह्या विलिनीकरणामुळं त्यांचं जे काय अडकलेलं असतं ते सगळं तुम्हाला त्या पद्धतीनं काय कलेक्शन करता येईल आणि त्यांचाही त्या पैसे अडकले त्यांनासुद्धा एक आधार मिळेल आणि त्यांच्या कर्ज वसुलीलासुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने करता येईल. म्हणून आम्ही ह्या पाच सहा वर्षामध्ये किंवा हे दहा वर्षामध्ये जवळजवळ सहा पतसंस्था आम्ही विलीन करून घेतलेल्या होत्या. त्यामध्ये महावीर नागरी पतसंस्था आष्टा असेल, विश्वजित कदम पतसंस्था अंकलखोप असेल, बिरदेव पतसंस्था उदगाव असेल, वर्धमान पतसंस्था सांगली असेल, सुभाष नागरी पतसंस्था सांगली असेल. त्याचप्रमाणे सदाशिव गणपतराव पतसंस्था ही चार कोटी ठेवी असलेली आणि सात कोटीचं कर्ज असलेली ही पतसंस्थासुद्धा आपण ह्या निमित्तानं आपल्यात मर्ज करून घेतो आहे. वसुली होऊन ह्या पाच सहा संस्थेच्या सगळ्यांच्या वसुली बऱ्यापैकी आपण कर कवर करून आज मला सांगायला आनंद वाटतो की या संस्थेमधनं जे काही पैसे आपल्याला कलेक्शन झालं तर स्थावर एक आपल्याला पन्नास लाखाची प्रॉपर्टी आपल्या संस्थेला मिळाली. म्हणजे आपण मर्ज करून सुद्धा संस्थेला कसा प्रकारे फायदा झाला हा जर विचार केला तर आज पन्नास लाखाची आष्ट्याची एक इमारत आपल्याला जी मिळाली तिची आज व्हॅल्युएशन कॉस्ट काढली तर पन्नास लाखाची झालेली आहे. संस्थेने गेल्या वर्षी ठराव केला होता त्याप्रमाणे एक साडेतीन एकर आपण जागा घेतली होती आणि त्या साडेतीन एकर जागेमध्ये विविध उपक्रम आपण ह्या निमित्तानं करणार आहे. मला सी ए सारखं म्हणतात की इमारत फंड जास्त आहे, तुमचा इमारत फंड तुम्ही नाहीतर कुठं ना कुठं तर प्रॉपर्टीमध्ये अडकवला पाहिजे. त्याच पद्धतीनं आपण नाहीतर अजून कुठं स्वतःच्या स्वमालकीच्या जागा घेत असू तर त्या पुढे ह्याच्या पुढच्या काळामध्ये घेऊन आपली संस्था सशक्त करण्याचा विचार ह्या निमित्तानं आहे. पुढील वर्षासाठी सुद्धा आम्ही एक नवीन दहा शाखा चालू करणार आहोत. त्यामध्ये आळते, तासगाव, कोल्हापूर, अब्दुललाट, वारणानगर, मलकापूर, गणेशवाडी, कोची इत्यादीचा त्यामध्ये समावेश आहे. आज तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतोय की आपल्या संस्थेची सांपत्तिक स्थिती आपल्याला कधी माहीत नसते. आपण नेहमी म्हणत असतो चालेल संस्था चांगल्या पद्धतीने चालले. मला आज तुमच्यासमोर सांगताना असं वाटतं की आपल्या ठेवी आता अकराशे तीस कोटीच्या आहेत आणि त्याचं जर बायफर्गेशन आपण केलं तर चारशे कोटी ठेवी आपल्या अवर्ग बँकेमध्ये कायमस्वरूपी शिल्लक म्हणून आहेत की ज्याला त्यांचा सात ते आठ.
आजच्या सभेचं अध्यक्षस्थान त्यांनी भूषवलं. कर्मवीर पतसंस्थेनं सभासदांच्या विश्वासावर चांगली कामगिरीची नोंद चांगली कामगिरी नोंदवली आहे. त्याचं श्रेय सभासद, संचालक, सेवक यांच्या सांघिक कार्यास दिलं व सभासदांना मनपूर्वक धन्यवाद दिले. संस्थेला सन दोन हजार चोवीसचा दीपस्तंभ पुरस्कार मिळाल्याचं सांगताच सभासदांनी त्यांचं टाळ्यांनी अभिनंदन केलं. संस्थेची प्रगती उल्लेखनीय असून जादा तरतुदीमुळे संस्थेचा ताळेबंद मजबूत झालाय असं त्यांनी सांपत्तिक स्थितीचं विवेचन करताना सांगितलं. सभासद उन्नतीच्या योजना संस्था राबवित आहे, त्यातून त्यांची आर्थिक प्रगती होत असल्याचा आनंद त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. सभासदांनी संस्थेच्या कार्यास पाठबळ देण्याचं आवाहन श्री रावसाहेब पाटील यांनी केलं. पंधरा टक्के लाभांशाच्या रूपाने रुपये चार कोटी सहासष्ट लाखापेक्षा अधिक रक्कम सभासदांच्या सेव्हिंग खात्यास वर्ग होऊन सभासद सु-, सभा सुरू असतानाच त्याचा मेसेज सभासदांना प्राप्त झाला. त्याबद्दल सभासदांनी संस्थेच्या सेवेचं कौतुक केलं. विविध व्यक्तींकडून श्री रावसाहेब पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सभेच्या विषयपत्रिकेचं वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम यांनी केलं. यावेळी ते काम झालं ते काय म्हणाले ते आपण सविस्तर पाहूया.
टार्गेट पूर्ण केल्याबद्दल थोडक्यात माहिती दिली, तीच माहिती पुन्हा एकदा मी या ठिकाणी देणार आहे. त्या गोष्टी शक्य होत असताना संचालक मंडळ हे प्लॅनिंग करतं, नियोजन करतं, व्यवस्थापन कमिटी हे नियोजन करत असतं, पण त्या नियोजनाला साथ देण्याचं काम आपण सभासद मंडळाने केलेलं आहे आणि ते पूर्णत्वाला नेण्याचं काम माझे सेवक मित्रांनी केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचंच मी पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. आपण जर बघितलं तर ह्या अहवाल सालामध्ये जे ग्रोथचं पर्सेंटेज बघितलं, त्या अहवालामध्ये आपण डिक्लेअर केलेलं आहे, तर हे असे काही कोटीतले ग्रोथ आहे, आपण ते शक्य करून दाखवलेलं आहे. त्यात तुमचा हात खूप मोठा आहे. परवाच मी एका पतसंस्थेच्या वार्षिक सभेला गेलो होतो, जवळपास दीडशे कोटीची संस्था होती, त्यांचा ग्रोथचा पर्सेंटेज बघितलं तर फक्त पाच टक्केचा ग्रोथ होता, म्हणजे सहा कोटी एक वर्षामध्ये त्यांची ठेवी वाढलेल्या होत्या. मग मी मी विचार केला की आपण एक हजार कोटीच्या ठेवी असताना जर एकवीस टक्के ग्रोथ जर करत असेल तर आपले सभासद मंडळी असतील किंवा सेवक वर्ग असेल, किती मोठ्या प्रमाणात काम करत असेल.
आता जर ह्या वर्ष आर्थिक वर्षामध्ये ठेवीचा ग्रोथ बघितला तर ठेवीमध्ये नव्वद कोटीच्या आसपास, म्हणजे दोनशे कोटी पकडा, तुम्ही जर एक हजार कोटीला दोनशे कोटीचा जर वाढ करत असाल तर हा ग्रोथ जवळपास वीस एकवीस टक्केपर्यंत जातो. जर आपण पाचशे कोटीच्या ठेवीला जर दोनशे कोटीनं वाढ केलं तर चाळीस टक्केचा ग्रोथ होतो, पण तो जर हजार कोटीला करायला तर आपण वीस टक्केमध्ये येतो. जर जसं संस्थेची साईज वाढत जाईल तस तसा ग्रोथचा पर्सेंटेज कमी होतो, कारण ठेवी ज्या प्रमाणात वाढतात त्या पर्सेंटेजमध्ये ग्रोथ ठेवणं हे अशक्य कोटीतील गोष्ट आहे. तर मला खरोखर सभासदांच्या बद्दल अभिमान वाटतो की आपण या संस्थेला अजून देखील वीस टक्केच्या पुढे ग्रोथ ठेवण्याला हातभार लावलेला आहे. जर स्टँडर्ड रेशो बघितला सहकार खात्याचं तर दहा टक्के ग्रोथ केला तर चांगली परिस्थिती अशी समजली जाते, पंधरा टक्के बघितलं तर एकदम हेल्दी पतसंस्था असं समजलं जाते. तर आपण बघितलं तर आपला सगळा ग्रोथ हे वीस ते पस्तीस टक्केमध्ये समाविष्ट झालेला आहे. थोडक्यात जर तुम्हाला सांगायचं झालं तर संस्थेची जी स्वनिधी आहे त्या स्वनिधीमध्ये, स्वनिधी म्हणजे भाग भांडवल, सॉरी संस्थेचे भाग भांडवल व इतर निधी मिळून जवळपास पंच्याऐंशी कोटी बेचाळीस लाख इतके या गेल्या आर्थिक वर्षात होत्या आणि त्या ह्याच्यामध्ये वीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख इतकी वाढ झालेली आहे. म्हणजे एका आर्थिक वर्षामध्ये वीस वीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाखनी वाढ होऊन ही निधी एकशे सहा कोटी एकोणतीस लाख झालेली आहे. आणि हे वाढीचं जे पर्सेंटेज आहे ते चोवीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के म्हणजे जवळपास पंचवीस टक्के हे निधीमध्ये वाढ हे एका वर्षात झालेलं आहे. म्हणजे किती प्रचंड ग्रोथ आहे बघा. त्याचबरोबर संस्थेचे शेअर कॅपिटल जर बघितलं तर तीस कोटी चार लाख हे गेल्या आर्थिक वर्षामध्ये होते, त्यामध्ये ह्या आर्थिक वर्षात चार कोटी ऐंशी लाख रुपयांनी वाढ होऊन ती चौतीस कोटी पंच्याऐंशी लाख हे दोन हजार मार्च दोन हजार चोवीस पर्यंत झालेलं आहे. आणि हे वाढीचं जे प्रमाण आहे ते जवळपास पंधरा पॉईंट नव्याण्णव टक्के म्हणजे जवळपास सोळा टक्के शेअर कॅपिटलमध्ये ग्रोथ आहे. आम्ही मधल्या काळामध्ये शेअर कॅपिटल वाढचं मत होतं की सगळ्यांना आपण पंधरा टक्के डिव्हिडंड कायमस्वरूपी देऊ की नाही अशी अवस्था व्हायला नको, त्यामुळे शेअर कॅपिटलवर थोडं बंधन ठेवायला पाहिजे. पण जर ऑल ओव्हर बघितला, संस्थेची ग्रोथ बघितला आणि पर्सेंटेज बघितलं तर त्याच्या पाच टक्के तरी ॲटलिस्ट शेअर कॅपिटल हे असायला पाहिजे. तर हे उद्दिष्ट घेऊन आम्ही थोडं शेअर कॅपिटल वाढवलं आणि फक्त दोन ते तीन महिने आम्ही शेअर कॅपिटल ओपन केलं होतं आणि या तीन महिन्यामध्ये जवळपास चार कोटी ऐंशी लाख इतकी वाढ झाली, म्हणजे जवळपास पाच कोटी या दोन ते तीन महिन्यामध्ये शेअर कॅपिटलमध्ये वाढ झालेली आहे.
त्यानंतर कर्जा कर्जे जर बघितला तर मागील आर्थिक वर्षात सहाशे पंचवीस कोटीची कर्ज होती, त्यामध्ये एकशे पंच्याऐंशी कोटीने वाढ होऊन मार्च चोवीस अखेर कर्ज वाटप आठशे अकरा कोटी झालेलं आहे. आणि हे वाढीचं प्रमाण बघितलं तर एकोणतीस पॉईंट पासष्ट टक्के इतकं कर्जामध्ये वाढ केलेलं आहे एका वर्षामध्ये, म्हणजे ग्रोथचं पर्सेंटेज बघा. त्याचबरोबर खेळते भांडवल जर बघितला दोन हजार चोवीस अखेर मार्च दोन हजार चोवीस अखेर खेळते भांडवल एक हजार छप्पन कोटी होते, त्यामध्ये दोनशे एकतीस कोटीने वाढ होऊन बारा एक हजार दोनशे सत्याऐंशी कोटी झालेलं आहे. आणि ते पर्सेंटेज जर बघितलं तर एकवीस पॉईंट शहाऐंशी टक्के. तेवीस अखेर ढोबळ नफा वीस कोटी बारा लाख होता, या आर्थिक वर्षात पाच कोटी एकोणनव्वद लाखांनी वाढ होऊन मार्च चोवीस अखेर एकूण नफा सव्वीस कोटी इतके झालेला आहे. आणि नफ्याचं पर्सेंटेज जर बघितलं तर एकोणतीस पॉईंट सव्वीस टक्के इतक्यानं नफा वाढलेला आहे. कुठलीही संस्था चालवत असताना नफ्याचं पर्सेंटेज हे जास्त असल्याशिवाय कुठल्याही गोष्टी साध्य होत नाहीत. सभासदांना डिव्हिडंड असेल, सेवकांना पगारवाढ असेल किंवा इतर कुठलीही ॲक्टिव्हिटी असतील तर संस्थेचा नफा हा चांगला असला पाहिजे, तरच या गोष्टी शक्य होतात. त्याचबरोबर गुंतवणूक जर बघितलं तर गेल्या आर्थिक वर्षात गुंतवणूक तीनशे सत्तर कोटी त्र्याहत्तर लाख इतकी झालेली आहे. संस्थेचे उत्पन्न मागील वर्षी चौऱ्याण्णव कोटी उत्पन्न होतं, वर्षाचं उत्पन्न चौऱ्याण्णव कोटी होतं, ह्या आर्थिक वर्षात तीस कोटी पस्तीस लाख इतकी वाढ झाली आणि एकूण उत्पन्न एकशे चोवीस कोटी एकोणसाठ लाख इतके झालेले आहे. आणि उत्पन्न वाढीचं प्रमाण आहे ते बत्तीस पॉईंट एकवीस टक्के आहे, म्हणजे बत्तीस टक्के उत्पन्न वाढलेलं आहे एका वर्षात. आपल्या संस्थेचं जे उत्पन्न आहे, कर्जावरील व्याज असेल किंवा इतर जमा असतील, वेगवेगळ्या पद्धतीने संस्थेला जे उत्पन्न मिळते ते एकशे चोवीस कोटीचे उत्पन्न फक्त एका वर्षात वाढ झालेली आहे आणि ते बत्तीस पॉईंट एकवीस टक्के आहे. सभासद संख्या जर बघितली तर गेल्या आर्थिक वर्षात सभासद संख्या पंचावन्न हजार पाचशे एकोणसाठ होते, त्यामध्ये आठ हजार सहाशे शहाण्णवने वाढ होऊन मार्च चोवीस अखेर त्रेसष्ट हजार नऊशे अडतीस इतके झालेले आहे. आणि सभासद वाढीचं प्रमाण देखील पंधरा टक्के आहे एका वर्षातलं. आपण कायम सर्वांना पंधरा टक्के लाभांश आपण देत आलेलो आहे. हे विक्रमी लाभांश वाटप आहे आणि ह्यावेळी देखील पंधरा टक्के लाभांश देण्याचं संचालक मंडळाने जाहीर केलेलं आहे आणि तुम्ही त्याला मान्यता देखील आता दिलेला आहे. ठेवावी लागते, तर हे रेशो सगळे आम्ही मेंटेन करत हा ग्रोथचा पर्सेंटेज ठेवलेला आहे. कोणत्याही व्यवसायाचा व्यवसायाचा मूळ गाभा हा त्याचे व्यवस्थापन असतो आणि काळानुसार व्यवस्थापनाला बदलाव करावा लागतो. तसे केलं तरच व्यवसायाची प्रगती होत असते. त्यामुळे आम्ही बाजाराचा अतिशय बारकाईने अभ्यास करतो करत असतो आणि त्यामध्ये होणाऱ्या लहान सहान बदलावर आमचं लक्ष असतं. त्यातून चांगले जे घेण्याचा प्रयत्न करतो, त्यातून व्यवस्थापन, निधीचे व्यवस्थापन, वसुलीचे व्यवस्थापन, कर्जाचे व्यवस्थापन, चांगले कर्जदार शोधणे, आपत्ती व्यवस्थापन आणि विकासाचे नियोजन या गोष्टी आम्ही करीत त्यामध्ये आम्हाला या वर्षात देखील यश लाभलेलं आहे.
मागील दहा वर्षात संस्थेच्या प्रगतीचा आढावा आपण पाहिला. या काळात संस्थेने अतिशय समाधानकारक अशी प्रगती केलेली आहे आणि प्रगतीची हीच परंपरा या वर्षी देखील आपण कायम ठेवलेली आहे. हे आकडेवारीवरून आपल्या ध्यानात येईलच. याचा आढावा या विषयाच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेला आहे. आणि यानंतर मी विषय पत्रिकेतले विषय घेत आहे. संस्थेची सदस्य वार्षिक सभा फक्त.
सर्व विषय सभासदांनी एकमतानं मंजूर केले. त्यांनी संस्थेची सांपत्तिक स्थिती सविस्तर विशद केली. संस्थेच्या वाढीची आकडेवारीसह माहिती त्यांनी सभेपुढे प्रस्तुत केली. सर्वच बाबतीत संस्थेनं पंचवीस टक्केहून अधिक वाढीचा रेशो साध्य केल्याचं त्यांनी सांगितलं. नवीन शाखा विस्तारासह संस्थेच्या अंदार अंदाजपत्रकास सभासदांनी मंजुरी दिली. अहवाल सालात संस्थेला तेरा कोटी पंचवीस लाखाचा निव्वळ नफा झाला असून त्याच्या विभागणीस मंजुरी दिली. मार्च अखेर संस्थेची ठेवी एक हजार नव्वद कोटी एकोणसत्तर लाख आहेत. कर्ज वाटप आठशे अकरा कोटी तेरा लाख आहे. वसूल भाग भांडवल चौतीस कोटी पंच्याऐंशी लाख आहे. गुंतवणूक तीनशे सत्तर कोटी त्र्याहत्तर लाख आहे. एकूण स्वनिधी एकशे सहा कोटी एकोणतीस लाख आहे. सभासद संख्या त्रेसष्ट हजार नऊशे अडतीस इतकी आहे. त्रेसष्ट शाखातून संस्था कार्यरत आहे. यावेळी C A B D Wangikar, Sudarshan Kadam, Prakash Patil, Sunil Farate, Ramesh Chopde, Vinod Patole यांनी मनोगत व्यक्त करून संस्थेच्या कार्याचं कौतुक केलं. सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभेस व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकअण्णा Sakale, advocate S P Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabu, Shri Toki Chougale Nana, doctor S B Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, सौ चंदन नरेंद्र केटकाळे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासो भाऊसो थोटे, श्री बजरंग भाऊसो माळी, श्री आप्पासो दादू गवळी, श्री अमोल विनायक रोकडे हे उपस्थित होते. आभार संचालक श्री वसंतराव धुळापणा नवले यांनी मानले. सूत्रसंचालन संजय सासने यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.